हाय सर्वांना. तर आजची अपडेट अशी, आज आहे तीन मार्च आणि आता रात्रीचे वाजले जवळजवळ दोन आणि आम्ही अचानक पुन्हा निघतो आहे एकविरेला. मी आहे, माझ्यासोबत मयूर आहे आणि बाकीचा आमचा ग्रुप तेजस वगैरे पुढे गेलेत. आम्ही निघणार नव्हतो, अचानक निघतो आहे. मनात आलं म्हटलं एकविरेला जाऊया. त्या हिशोबाने एकवीरा आणि लोहगड ह्या दोन गोष्टी करायचं ठरलं आहे. तर बघूया, अचानक नाही निघतो आहे एकविरेच्या नावाने. बघूया आता पोहोचलो तर, तोपर्यंत स्टे ट्यून, बाय. तर अशा प्रकारे आम्ही एकविरेला पोहोचलो आहे. हे हे कमान बघताय तुम्ही, कमान आहे आणि जो आमचा ग्रुप आहे तो पण आम्हाला इथेच, म्हणजे आम्ही खूप मागेच भेटलो एकमेकाला, पण काळोख होता त्यामुळे शूट नाही करता आलं. तर आता इथे मयूर आहे आणि मी आहे आणि आमची ही एफ जी आहे. तर आता आम्ही चाललो आहे सरळ, इथून सरळ गेल्यावरती एकविराचं देवस्थान आहे. तर बघूया, काळोख आहे त्यामुळे जास्त शूट करता येत नाही आहे. बघूया कसं काय शूट होतं. ठीक आहे. तर एकविरेला आम्ही पोहोचलो आहे. अजून मंदिरवरती आहे. हा, बरीच लोक आहेत.
ठीक, त्याच्याकडनं काय
श्री एकवीरा पाय पाच पायरी पादुका मंदिर, इथून सुरुवात होते. हे करायला नाही आलो आपण इथे, हे करतो, हे परत कर.
आपण झोपणार होतो ना मी.
दादा ओटी घ्यायची इकडे खणाची साडीची.
अशी दुकान आहेत इकडे, ओटी वगैरे घेऊ शकतो आपण. स्टील चालिंग चालिंग ओनली. अरे बाहेर रे, दुकानातून बाहेर आहे, पूर्णच नाव दिलं डायरेक्ट. तर आम्ही आता समोर मैदानाजवळ पोचलो आहे. एवढी मोठी रांग आहे. माझ्या मते अजून मंदिर उघडलं नाही वाटतं, किंवा उघडलंही असेल, एवढं लांबून दिसत नाही आहे. ह्या लेण्या आहेत, कारल्याच्या लेण्या. काळोख आहे, मला वाटत नाही का दिसत असेल. हा दिसतोय का? हा दिसतोय तर सगळं दिसेल.
हा सेम आहे.
आम्हाला वाटलं खूप वेळ लागेल, पण लवकर सुरू झाली दर्शनाची रांग. पाच वाजता मंदिर उघडतं, सव्वा पाच होत आलेत ऑलमोस्ट. तर आतमध्ये एंट्री मारले, हे सगळे बॅरिकेडर्स आहेत, तिथून असं चालत चालत जावं लागतं. मागे पण लोक आहेत भरपूर, पुढे पण आहेत. तो मागे असेल. थोडीशीच रांग आहे, जास्त मोठी नाही आहे.
आतमध्ये कदाचित कॅमेरा अलाउड नसेल, इथूनच दाखवतो मी.
डोकं आपटेल त्याच्यापेक्षा हातात सापडून ठेवलं एवढा.
त्या इकडे लेण्या आहेत.
बऱ्याच लोकांचं डोकं आपटतंय, तुझं पण आपटेल.
देवीचं इकडे सभा मंडप आहे. लोक बसली आहेत. इथं आतमध्ये मंदिर आहे, इथे आतमध्ये देवी आहे. प्रसन्न वातावरण. हा सगळा आजूबाजूचा परिसर आहे. पिण्याचे पाणी. आपण तर पाच दहा मिनटं इथे बसू शकतो. तर आम्ही एकविरेवरून निघालो, एकविरेचं दर्शन घेतलं. आता आम्ही लोहगडकडे चाललो आहे. हा तुम्ही मागे बघताय हा पुन्हा हायवे, त्याच्यावरतून रस्ता दिला. आम्ही आता लोहगडला चाललो आहे. मागे थांबलेत लोक. आता इथून डायरेक्ट लोहगडचा शूट होईल. रात्री काळोख होतं त्यामुळे जास्त काय शूट करता आलं नाही, जास्त काय बोलता पण आलं नाही. आता बघूया लोहगडवरती काय काय आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, स्टे ट्यून.
तर लोहगडला चाललो आहे आम्ही. लोहगड लोहगडला जाताना हा रस्ता लागतो. एवढा शांत आणि मस्त सुंदर रस्ता आहे, अगदी घाटाघाटांचा चढ आहे जाताना आणि खूप स्वच्छ आणि सुंदर वातावरण आहे. म्हणजे बघा ना किती सह्याद्री, जो आपण सह्याद्रीचा जो बोलतो ना, सह्याद्री म्हणजे निसर्गरम्य सह्याद्री, तो लोहगडला जाताना लागतो. तिथं आम्ही आता दोघं उभे आहेत, मयूर आणि मी. बाकीचे लोक येतात मागून, ते बघू शकता. थांबा दाखवतो तुम्हाला.
ते तिथे थांबले मग.
हा पूर्ण सह्याद्री आहे. मागे थांबलेत इथे. आणि हा रस्ता आहे, हा सरळ जातो लोहगडाकडे आणि इकडून पुन्हा घराकडे. तर त्यात अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे माझ्या एफ झी ह्या क्रेससोबत माझी ही देवदर्शनाची पहिलीच व्हिजिट आहे. खरं तर जेव्हापासून घेतली तेव्हापासून कुठे आम्ही देवदर्शन वगैरे केलं नाही आहे, तिची पूजा पण व्यवस्थित झाली नाही आहे. म्हणून एक एक पूजा किंवा एक द देवदर्शन स्थळी न्यायचं म्हणून आज तिला मी आणली होती. तर तसंच झालं अगदी छान झालं देवदर्शन आमचं एकविरेचं. आणि बघू आता इथून पुढे साथ ती नेहमीच देते, तर आता इथून पुढे पण अशीच साथ तिची राहो हीच <laughs> विश आहे. तर ठीक आहे, बघू बघू आता पुढे लोहगडला गेल्यावरती काय कसे काय अपडेट आहे ती समजेल आपल्याला. ॲक्च्युली मगापासून जवळजवळ पंधरा पंधरा वीस मिनटं झाले असतील आम्ही इथेच थांबलो. एवढी शांतता आहे, तुम्ही ऐकू शकता पक्ष्यांचे आवाज येत आहेत, छान वाटतं ना. हेच अनुभवायला आम्ही एक एक दर रविवारी एक तरी ट्रिप करतो गडकोटांवर. तसाच आजचा रविवार लोहगड आणि कार्ल्याच्या एकवीरा देवीच्या नावावरती आहे म्हणून आम्ही आलो होतो, सहज निघालो होतो. अचानक ट्रिप ठरली होती आमची, तेजस आणि त्यांची आधीच ठरली होती, ते लोक निघाले होते. तर आम्ही त्यांना कर्जतला गाठलं. कर्जतला आम्ही एकत्र आलो. रात्री काळोख होता खूप, त्यामुळं काय शूट नाही करता आला व्यवस्थित, कारण काळोखातनं काय दिसलं नसतं. म्हणून आता जेवढा उजेड उजेडामध्ये जेवढं काय शूट करता येतं तेवढं करतो आहे आम्ही. आणि बाकी काय सध्या अजून पोचलो नाही आहोत, जिथे मगाशी शूट केलं तिथे तिथेच उभं राहून शूट करतो.
हे बघा, तुम्हाला एक दाखवतो.
हे आहे करवंदाचं झाड, अजून याला करवंद लागले नाही आहेत, आत्ताशी मोहर येतोय. आणि अशी ही कोकणपट्ट्यात पूर्ण जर का आपण पाहिली ना तर खूप सारी झाडं आहेत. इकडे वरती साग आहे, उंबर आहे, खूप आहेत. आणि ह्या चोहोबाजूला हा पूर्ण सह्याद्री. खूप शांतता आहे, मन प्रसन्न होतं. म्हणून मी नेहमी म्हणतो की महिन्यातून एकदा, आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा, जसं मिळेल तसं एकतरी ट्रिप करावी. जशी तुम्हाला जशी जमेल तशी करा, ट्रेनने करा, बसने करा, बाईक असेल तर वेल अँड गुड, पण नक्की करा. ठीक आहे, thank you. किल्ले लोहगड.
क्या गद्दार लोग हैं रे तुम लोग. पोहोच भी गए.
<laughs>
हाँ, पोहोच गए.
फोटो ले ना.
हे काय
हां दे behind the scenes, <laughs> behind the scenes.
तेच बोलते काय.
अशा प्रकारे फोटोशूट होतो इथं. आयफोन कोणाचा, कॅमेरा कोणाचा, फोटो काढताय कोण.
अरे बघतोय.
सब एंगल से ले रहे फोटो यार, ऐसा लग रहा है सेलिब्रिटी हो.
Big big fan, big fan, big fan, big fan.
पापराजी.
<laughs> अजून किती वरती जावं लागेल?
भाऊ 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 भाऊ.
आ, याद नहीं आ रहा अभी तो, मैं पिछले टाइम गया था, अभी कुछ जाने तो छोड़ा, आप जाके देखो. तर आम्हाला एंट्री मिळाली आहे किल्ल्यावर जायची. हा तुमचा पासपोर्ट, विजा सगळं हेच आहे. <laughs> याची एक वेगळी स्कीम आहे, मी नंतर सांगेल, पण सध्या किल्ल्यावरती आम्ही आलो आहे, वरती चढतोय.
आता फोन काढावा का?
ही कोणती नदी आहे रे समोर? डॅम कोणता आहे हा?
पावना लेके.
पावना आहे हा नक्की का?
एक मिनिट, चल अजून वरती.
आई शपथ, ह्याच्यात काय दिसतंय का नाही? दिसतंय. तर आता हे मुख्य प्रवेशद्वार, याची गोमुख बांधणी आहे.
नाही नाही, त्याच काळातले लोक
त्यावर डिस्कस चालू होती. हा ना, ते तलवार आणि ते घेऊन येणार.
कसे म्हणजे कसे यायचे ते?
तलवार ठेवून आक्रमण करतो. रोज यायचं, रोज प्रॅक्टिस करायची सकाळी.
आत्ताचा लावलाय रे तो. ह्या तोफा आहेत, हे नवीन नाहीत माय.
देवगिरी मूळचं नाव त्याचं. देवगिरी.
बेकार आहे. Fourteen plus.
मला ते शूटच करूच नाही वाटत आहे.
मॉनिटर लिजार्ड नहीं, वो रॉक क्लाइंबर थे प्रोफेशनल। उनको काम दिया जाता था कि ऐसे ऐसी जगह पे चढ़ के ये करो, वो प्रोफेशनल।
तर हा लोहगडचा टॉप व्ह्यू आहे आणि अजून आहे वरती पण जायचं आहे, पण वरतून लोहगड असा दिसतो. इथे हनुमानाचं मंदिर आहे मागे. आणि असं खूप ठिकाणी असे पाण्याचे पाण्याचा साठा करण्यासाठी पाण्याचे तळे आहेत, पाण्याच्या टाक्या आहेत खूप ठिकाणी आहेत. म्हणजे गडाच्या एवढ्या उंचावरती पाण्याच्या टाक्या, म्हणजे तेव्हाचं तंत्रज्ञान किती मस्त होतं, छान होतं. याचा एक जिवंत देखावा. तर आता वरती आपण तर आता वरती आपण जर आलो किल्ल्यावरती तर इथे सोळा टाके पा म्हणजे सोळा टाके नावाचा पाण्याचा टाका आहे. बघा केवढं मोठं आहे, एवढं मोठं, एवढ्या उंचावरती हे पिण्याचा पाण्याचा स्रोत आहे इथे. आणि तो तिकडे समोर जो दिसतोय, मला वाटत नाही तुम्हाला दिसत असेल, पण तो समोर जो आहे तो विंचूकाटा आहे. आता तिकडे विंचूकाट्यावरती जाणार आणि संपवणार. खरं तर आज ब्लॉग करायचं असं काय ठरलं नव्हतं, पण म्हटलं आलोच आहे तर करूयात. खूप शांत आहे गड त्या मानाने. रविवार असून सुद्धा गर्दी कमी आहे आणि आम्ही सकाळीच आलोत नऊ वाजता. माकडं आहेत अक्का तालुक्याच्या तालुका आहे माकडांचा. See, you can see the taluka. Hi, Jai Shriram, Jai Shriram, Jai Shriram, Jai Hanuman, Jai Shriram, Jai Shriram, Jai Hanuman, Jai Shriram. Hello, hi, no.
तर आता जे शेवटचं प्रेक्षणीय स्थळ आहे, ऐतिहासिक स्थळ आहे, ते बघायला चाललो आहे मी. माझ्यासोबत आलेले दोघंजणं मागेच थांबलेत, ते डिफिकल्ट पॅच उतरायचा प्रयत्न करत आहेत. आपण बाबा मोहिमेतलं धारकरी आहे, त्यामुळे टेन्शन नाही डिफिकल्ट पॅच वगैरे and all, they are just things for us. म्हणून आता आम्ही मी चाललो एकटाच, बघू मी जाऊन येईपर्यंत जरी ते उतरले गडा तो तरी ठीक आहे, नंतर काय येतील मागून, बाकीचं बघू. जय श्रीराम. खाली बघू शकता एवढी उंच क्लिफ आहे पूर्ण, आणि हे शेवटचं टोक, इकडे आता आपण चाललो आहे. तर आपण शेवटच्या टप्प्यात पोहोचलो आहे. हा इथे बघू शकता भगवे झेंडेत तीन चार, जे की प्रत्येक गडावरती असलेच पाहिजेत, तेच आपलं अस्तित्व जागृत ठेवतात. आणि हे शेवटचं टोक इकडे, इथून एक खूप मोठी क्लिफ आहे, उंच आहे इथून खूप, एवढं आहे. पण एवढं चालत आलं तिकडून पूर्ण. हे दोघं काय अजून दिसत नाही आहेत. इथून पण वरती यायला एक वाट आहे वाटतं.
हा टाक ना, फोर्टीन आहे ना. हा ना
कुठे गेले रे? इकडे जास्त
इकडे इकडे सेंटरमध्ये या साईडला.
इकडे सरकले काय? त्यांना असे हे अट्रॅक्शन नको वाटतं, अटेन्शन.
हे लोक कुठे आहेत रे?
तर अशा प्रकारे आम्ही किल्ला चढून उतरलो पूर्ण खाली. नाही म्हटलं तरी आम्ही किती नऊ वाजता सुरुवात केली होती आणि जवळजवळ अकरा सव्वा अकरा वाजता उतरलो आहे. म्हणजे नाही म्हटलं तरी दोन दोन अडीच तासाचा ट्रेक आहे जरी आपण रमत गमत केला तरी. आपण बारा बारापर्यंत निवांत खाली येऊ शकतो, तीन तीन एक तासामध्ये खाली येऊ शकतो. इथे पार्किंगची जागा आहे, हे गाड्या पार्क करू शकतात. तर एक हा ब्लॉग इथेच एंड एंड करतो आहे मी. बघू कसा काय झाला, बघू. वैताग आला आता, घरी जाऊन झोपायचं मस्तपैकी. Bye bye.